आमिर आमिर.
नमस्कार मित्रांनो, आपण काल परवा दिवशी कोकणातली व्हिडिओ टाकले होते. आपण कोळकेवाडीच्या यात्रेला येतोय आणि प्रचंड कोकणवासियांनी मला एवढं प्रेम दिलं की बोलू शकत नाही. की रात्री आपण काल पोहोचल्यानंतर अं, एवढी लोक भेटायले, एवढे फॅन लोक भेटायले का तर आपला देव बकासूर आणि सर्व नंदींच्यासाठी आपलं जे प्रेम आहे ते खरोखर लोकांनी दाखवलं. कोकणवासियांना सर्वांचं कोकणवासियांचं मी मनापासून धन्यवाद मानतो की मला एवढं सहकार्य केल्याबद्दल. आज मित्रांनो अशी आपण कोकणमध्ये एक मुलाखत घेतोय की मित्रांनो त्यांनी एक राजकारण त्यांचं घर असताना तर एवढं प्रचंड गोरगरिबांनी मदत करताना आज प्रत्येक संकटात धावून जाताना तरी त्यांनी आज बैलगाडी क्षेत्र हे जपलेलं आहे कोकणमध्ये. मित्रांनो खरोखरच हे मित्रांनो म्हणू शकतो ना, एक घरी वासरू असलं की किती आनंद असतो. आज आपण दादाकडनं जाणून घेणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव रमेश नाना राणे.
दादा आज का तर अनेक चर्चा काल चालली होती की आज काल आपण पेजवर तुमच्या मुलांच्या आणि आपण व्हिडिओ टाकले होते. काल अचानक कॉल आले की तुम्ही राणेंच्या दादांच्या घरी गेला, खूप आनंद झाला की एकमेक एकमेक ते असं आहे की त्यांचं मोठं राजकारण आज इलेक्शन चालू आहे, तुमची धावपळ चालू आहे, काय सांगता तरी पण बैलगाडी क्षेत्र तुम्ही जपलेलं आहे.
कारण गेल्या अनेक वर्ष माझी तिसरी पिढी या बैलगाडी क्षेत्रामध्ये काम करते. सर्वप्रथम आपलं आभार, आपले स्वागत आणि आपले आभार. आपण ह्या ठिकाणी येऊन आमच्या कोकणातल्या बैलगाडी धारकांना आमच्यासारख्या छोट्या शेतकऱ्यांची मुलाखत घेत आहे.
धन्यवाद.
खूप खूप आपला आभारी आहे. हे क्षेत्र बैलगाडी क्षेत्र म्हणजे आमच्या वडिलांपासून चालू आहे. वडील असतील, माझे बंधू सुरेश नाना राणे असतील, मी असेल, माझ्या पश्चात माझा मुलगा रोहित असेल, माझा पुतण्या सौरव असेल, आमचे सगळे सहकारी गेल्या अनेक म्हणजे एकोणीसशे एकोणीसशे नव्वदच्या शतकापासून हिला सुरुवात झालेली आहे. आणि त्या दशकापासून आमच्या वडिलांकडं पहिली बैलगाडी साधी लोड वाहूत गाव व्हायची गाडी आणि त्यातनं आमची सुरुवात झाली. आमच्याकडे हरणा आणि हिरा नावाचा बैल होता आणि कोकणातून म्हणजे रेशन गोडाऊनमधून अडीच टन लोड पंचवीस पोते रेशनची भरून आम्ही गाडी पिंपळी येथे आमचे फाईक पटाईत यांच्या घरी त्यांनी पैज लावली होती, म्हणजे असे तुम्ही आणू शकता का नाही, कारण आमच्याकडे दोनशे तीनशे किलो लोड भरायची गाडीत. अशा परिस्थितीत आमचा भाऊ यांनी ते म्हटलं ठीक आहे पैज नाही पण माझी बैलं ही धष्टपुष्ट आहेत आणि लोड ओढू शकतात, या आत्मविश्वासावर त्यांनी ती ती गाडी पण गा गाणेगाव तिथे लोड भरून आणली होती. तिथून सुरुवात झाली. आणि त्यानंतर साहेब असं झालं की कोकणामध्ये शेतकरीमध्ये बैल जोपासतोय पाहतोय पण स्पर्धा होत नाही. त्या काळामध्ये आमच्याकडं खरं म्हणजे ते गोळवे म्हणून आहेत, रघुनाथ गोळवे खडपोली, त्यांच्या प्रेरणेतून ह्या कोकणामध्ये खरी बैलगाडी सुरुवात झाली. मग मोरकर जे असतील, बापट असतील, जुजम असतील, दिलीप कैलासाचे दिलीपराव शिंदे असतील, ह्या लोकांनी आम्ही खूप मेहनत घेऊन ही स्पर्धा कोकणात आम्ही सुरुवात करून दिलेली आहे. ते आमचं तिथं सुरुवात तिथून झालेली आहे.
आता आता चतुर पोहतोय म्हणजे आज चतुर असो आणि नंदी असतील, काय सांगशील चतुरबद्दल? का तर आज आपण घाटावर येतोय, वर येतोय, चांगलं स्पीड दाखवतोय, कसं नियोजन किती अडचण येते का?
हो.
आता तुम्ही एवढी मोठी व्यक्ती आहे की तुम्ही गोरगरिबासाठी धावताय किंवा कुठलीही अडचण असू दे तुम्ही कॉलनुसार जाताय, तरी पण आपल्याला नियोजनासाठी अडचण येते, नेमकं काय असते?
नंदी आता मधल्या काळामध्ये आमच्याकडं बैल नव्हते तेव्हाच आम्हाला बैल कुणी मागितला तर बैल कोण देत नव्हता.
आणि मग आम्हाला असं वाटायला की आपल्या घरात दोन्ही बंदी पहिले माझ्या च हर चतुर आणि नखऱ्या ही स्वतःची गाडी पळत होती, स्वतःचा जाकी होता, स सगळे सोंडारी मंडळी आमच्या घरातली होती. मधल्या काळामध्ये जो माझ्या बंदीच्या काळामध्ये ते सगळं संपलं. त्यानंतर मला हा नंदी आम्ही घ्यायला गेलो पाटणमध्ये. घेतल्यानंतर आम्हाला लोकांनी खूप नावं ठेवले, काय बैल आणला, कसला बैल आणला, हा काय बैल आहे का, असं म्हणायला लागलं. पण जेव्हा हा नंदी आमचा पळायला लागला त्याने आमचं कोकणात नाव केलं, दोन तीन गुलालं पण घेतली आणि आता तो चांगल्या प्रकारे कोकणात पळतोय.
चांगला आहे. म्हणजे जसं आपलं नाव आहे आणि तुमचं तुमचं नाव आहे तसं तो करत चालला आहे का नाही. आता घरची गाडी किती वेळा म्हणजे जास्त पैरात पडता का घरचीच गाडी पळवता?
शक्यतो आमची गाडीचा प्रयत्न अजूनसुद्धा आहे. पायऱ्या दो एकदा पायऱ्या दोन तीनदा पळाला, पायऱ्यामध्ये पळाला, पण आता घरचीच गाडी चांगली आहे. राजन चतुर जोरात सुटायला लागलेलं आहे. थोडं आताच्या काळामध्ये सहा इंच आठ इंच फुटाच्या आतला फरक राहून गाडी गुलाला पण येऊन टेकलेले आहे. चार पाच गुलाल त्यांनी केलेत.
दादा तुमच्या लय करून तालुक्यास्तरीय स्पर्धा होत्यात, म्हणजे काय कसं डिसिजन असतं की तालुकास्तरीय बाहेरचा बैल येऊन किती दिवस थांबावं लागतं किंवा त्याला किती दिवस चान्स दिला जातो?
हो, खरं तर तो नियम आहे ना, तो आता खरी आमची कोकणातल्या लोकांसाठी स्पर्धा आम्ही सुरू केली. कोकणातलं गावठी ब्रीड असेल आणि आमच्या शेतकऱ्यांनी त्याचं संगोपन चांगलं व्हावं ह्यातनंही स्पर्धा आम्ही सुरू केली खऱ्या अर्थानं, की बैलाची निगा राहावी, त्या निगेतून आपल्या हाऊसमौज करावी आणि या बैलाने आपलं नाव करावं, इथनं सुरुवात झाली. त्यानंतर कसं झालं, आपल्या घाटावर तरी कोकण हा दोन भाग, घाट वरचा भाग हा बैलगाडी स्पर्धेमध्ये नावारूपाला आलेला आहे आणि रोजचा विषय असल्यामुळे तिकडे नंदी खूप चांगले पळतात. आणि कोकणात काय लागलं मग वरचे बैल खाली लोक आणून इकडं नावावर प पळायला लागले. म्हणून मग आम्ही चार पाच दिवसाचा एक पाच दिवस तरी कमीत कमी कोकणात तो बैल राहिला पाहिजे आणि तर तरच आपण त्या स्पर्धेत तो पळेल असा आपला नियम कोकणात आम्ही केलेला आहे.
आणि जास्तीत जास्त किती मोठी स्पर्धा होती, लयतले किती बक्षीस आकर्षक असते?
तसं म्हटलं तर स्पर बैलांच्या किम बैलांच्या जोपासने खर्चाच्या मानानं आमच्या कोकणात स्पर्धा खूप कमी मो याच्या बक्षिसाच्या असतात. खरंच त्या शेतकऱ्याचं बक्षिसाचे पैसे घरात पण जात नसतील असं माझं ठाम मत आहे.
तर आपल्या सर्वात मोठी स्पर्धा कधी बघा का तर आज राणेकर याच्या परिवारानं एक आपल्याला मैदान बघायला भेटेल का भविष्यात कधीतरी?
आमचं स्वप्न आहे. आता इलेक्शनचं धामधूम चालू झालेली आहे. विजय हा निश्चित होणार आहे. माझी मुलगी कन्या गायत्री गणेश कदम ही जिल्हा परिषद एकोणीस गटातून निवडणुकीला सामोरं जाते आणि तिचा विजय हा निश्चित ह्या भागातल्या लोकांनी जाहीर केलेला आहे आणि तो विजय निश्चित झाल्यानंतर ते मोठ्याच प्रमाणात हिचं स्पर्धा नक्की होईल असा रमेश राणेचा शब्द आपल्याला आहे.
मित्रांनो बघा आज आज तुम्हाला तुम्हाला सांगतो की कोकण वासून एक सांगतो की आज आपली दिदी जर तुम्ही तर घोषित केलेलंच आहे, पण अनेक चांगल्या मताने विजय झाले. अनेक दादांनी शब्द दिला आहे की सर्वात मोठी ना राणे परिवाराच्या हस्तीनं आज दिदीच्या हस्तीनं सर्वात मोठं मैदान भरवण्यात येईल. खरोखर दादा आज लय वेळ घेत नाही का आता आज तुमच्या पाठीमागे धावपळ चालू आहे. रात्री दादांचा कॉल आला मला. आज तर मित्रांनो खरोखर एवढी मोठी सेवा केली ह्यांनी तर बोलू शकत नाही का तर मित्रांनो हे प्रेम का तर सर्व नंदी आपलं तर तुम्हाला माहित आहे अखंड प्रचंड महाराष्ट्राला आपलं काम कसं आहे.
खरोखर आज दीदीला सपोर्ट करा मित्रांनो. खरोखर मित्रांनो, रात्रंदिवस जे काम करतो त्याला माणसं डावलतात का तर जो माणूस तुम्हाला माहित आहे काही कारणानं माणूस कुठला प्रचंड काय करू शकतो ते ना. खरोखर दादांचं भरपूर काम तुम्ही बघतायसा आणि अखंड आपण जी चर्चा रात्री चालली होती, खरोखर दादांच्या बद्दलची लोक कौतुक करत होते. खूप भारी वाटलं दादा. आणि खरं तुमच्या राणे परिवाराने मला इथं बोलवलं आणि आज तुमचे दोन शब्द बा- बोलाय भेटले. तुमचं सर्वांचं निशाणी मित्रांनो बघा शकता, आज महाराष्ट्राला किती मोठा तर डोंगर परवाशी कोसळला मित्रांनो.
निशाणी आमची घड्याळ आहे. दादा किती
खरोखरच आज दादा आपल्यातून मित्रांनो बोल शब्द कमीच आहेत, पण निशाणी शेवट घड्याळ ठरले होते. आणि खरोखर मित्रांनो घड्याळवर बघून ताईला मित्रांनो आम्ही डांगेचा शब्द कधी फेल जात नाही. तुम्हाला पण माहिती आहे, रात्रंदिवस आम्ही डांगे कष्ट करत असतो. ताईला घड्याळावर बटन दाबून प्रचंड म्हणजे आज शब्द देतो मित्रांनो, सर्वात मोठं आज त्यांनी शब्द दिला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे युट्यूबवर जे बोलतात अखंड प्रचंड आपली व्हिडिओ बघली जाते. तर मित्रांनो ही रील पण आपण इंस्टाला आणि युट्यूबला सोडणार आहे मित्रांनो. खरोखर प्रचंड मताने ताईला विजय करा आणि घड्याळावर बटन दाबा एवढंच विनंती करतो. आता दोन शब्द बोलले आपल्या चॅनलला, तुम्ही सर्वांना मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.